तुमचं नाव काय आहे ताई, मला सांगा आणि तुमची तुम्ही आता इथे उपोषणाला बसले आहात, तुमच्या मागण्या काय आहेत, काय सांगा?
माझं नाव सुनीता भास्कर सावंत, राहणार मंचर. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की एन एच पन्नास वाल्यांनी अतिक्रमण आहे म्हणून आम्हाला इथं नोटीस दिली होती पंधरा दिवसापूर्वी, पंधरा ते महिनाभरापूर्वी. तर अ, त्यांचं असं म्हणणं आहे की ही जागा शासनाची आहे, तुम्ही ती त्वरित खाली करा. अ, इथं आम्हाला खाली करून घ्यायला सांगितलं. मग मी त्यांना विचारलं तर आमचीच का, तर एन एच पन्नास वर अ, बहुतेक अ, भ- भरपूर अतिक्रमण आहे. नाही म्हणे, आम्हाला तुम्हालाच नोटीस द्यायला सांगितली की तुम्ही शासनाला विचारू शकता काय ते. पण आता माझं म्हणणं असंच आहे, एवढंच आहे की अतिक्रमण आहे आम्हाला मान्य आहे, आम्ही शासनाच्या जागेत आहे ते पण मान्य आहे. पण शासनाने अं, अतिक्रमण आहे तर मग हे तार कंपाऊंड का मारून दिलं मागच्या मालकाला? मालक म्हणतो आमची जागा आहे, शासनाचे लोक म्हणतात आमची जागा आहे. त्यांनी परस्परामध्ये नक्की ठरव जागा कोणाची. आणि जर जागा शासनाची असेल तर हे कंपाऊंड काढण्यास त्या मा- मालकाला सांगावा का हे जा शासनाच्या जागेत तू का कंपाऊंड मारलं म्हणून त्यांनी पाठीमागे जावं.
आता या तुमच्या मागण्या काय आहेत?
माझं मागणं एवढंच आहे की अतिक्रमणामध्ये आम्ही आहोत, पण अं, आमचं म्हणणं असं आहे का आमचं चहा पाण्याचा व्यवसाय, आम्ही काही दुसरं काही इथं काही हे करत नाही. मग आम्हाला त्यांनी थोडस सहकार्य करावं शासनाने,
शासनाने सहकार्य करावं.
सहकार्य करावं. हा, मागणी एवढीच आहे. आमचं काही इथं अं, परंपरेपासून राहायचंय किंवा आम्हाला इथं अं, व्यव- हे गुंडाळायची जागा असं काही नाही.
आता या ठिकाणी कंपाऊंड टाकलेलं आहे, तुमची पाठीमागे हॉटेल आहे.
हा, पाठीमागं हॉटेल म्हणजे पूर्ण त्यांनी व्यवसायच बंद करायची वेळ आणली आम्हाला. आमचं तिथं काय कोणी अं, येत नाही काय नाही, आणि बंद व्हावं म्हणूनच त्यांनी पाडले मारले. काही तुम्ही इथं उठवा नाही तर मी कंपाऊंड मारेन त्यांनी, नाही तर मग तो म्हटला की अं, मी जेसीबी लावेन तुमच्या याला. मालकानेच असं आम्हाला धमकी दिली.
याच्या अगोदर काही अं, याबाबत चर्चा झाली होती का त्यांच्याशी? किंवा त्यांचे काय याच्या याबाबत काही चर्चा कोणाशी झाली होती?
चर्चा कोणाशीच झाली नाही. तो मालक आला आणि म्हणे तुम्ही एवढे दिवस राहिले, आता ही जागा आमच्या रस्त्यापर्यंत येते, तुम्ही तिथं काढून घ्या, नाही तर मी जेसीबी लावेन, एवढंच त्याने आम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतर आठ दहा दिवसात लगेच अं, रस्त्यावाले लोक आले, त्यांनी नोटीस लावून गेले रस्त्यावाले.
रस्त्यावाले. मग आता हे अतिक्रमण आहे असं म- अं, आहे का त्याचं म्हणणं काय नक्की त्याचं म्हणणं काय आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे का अतिक्रमण आहे, तुम्ही अतिक्रमण हटवा. अति अतिक्रमण आहे हे मान्य आहे आम्हाला, आम्ही सरकारी जागेत आहे. तर सरकारी जागेने जागेवाल्यांनी असा विचार करावा शासनाने का सरकारी जागेमध्ये कितीतरी लोक पोटं भरतात, तर आम्ही एकटेच नाही का शासनाची जागा घेतली किंवा आम्ही व्यवसाय करतोय. व्यवसाय आमचा तात्पुरतं स्वरूपाचा आहे, आम्ही काही मालकी हक्क नाही दाखवत. त्यांनी आम्हाला थोडं सहकार्य करावं एवढीच मागणी आहे माझी, शासनाला विनंती आहे माझी.
म्हणजे हे अतिक्रमण आहे तुम्ही मान्य करता?
मान्य करतो की आम्ही.
पण हे सरकारी जागा.
सरकारी जागेत सा- स- खाजगी मालकाने आम्हाला त्रास द्यायचं काहीच कारण नाही.
मग आता सरकारचं काही या ठिकाणी नोटीस वगैरे किंवा काही तुम्हाला?
नोटीस आलं होतं. नो- मग सरकारी जागेवाल्यांनी काय केलं, त्यांच्या संगनमत केलं खाजगी मालकाबरोबर. मग ते आम्ही कंपाऊंड टाकतो, त्यांनी सांगितलं तुम्ही आम्ही काढायला आलो का मग तुम्ही आम्ही दोघांचंही काढतो, असं संगनमत केलेलं आहे त्यांनी. मग त्यांचा आर्थिक व्यवहार झालाय, परस्परांची कशी चर्चा झाली ते काय आम्हाला सांगता येणार नाही. आम्ही आक्षेप असा घेऊ शकत नाही ना तर तुम्ही अं, घेतले, आपण पाहिलंय का ते? नाही पाहिलं.
मग आता तुमच्या शेवटपर्यंत आता हे जे उपोषण आहे तुम्ही असंच पुढे चालू ठेवणार आहे की काय?
हा. असंच पुढे चालू ठेवणार. मला मा- न्याय मिळाल्याशिवाय नाही. माझं मान्य म्हणणं एवढंच आहे तर तुम्ही केलं तर सगळ्यांशी एकच हे करा, केलं तर सगळ्यांचं काढा, नाही तर मग आम- माझं एकटीच का काढायचं? माझ्या रान नाही ना.
सगळे म्हणजे कोणाचे?
सगळे म्हणजे नाव नाही मला, मी जोपर्यंत सगळ्यांचं म्हणजे जिथे जिथे अतिक्रमण दिसतात.
आता हा N H fifteen N H fifteen highway आहे, मग आता सगळे म्हणजे कोणाचे काढावे काय सांगता?
हा. जुन्या आपलं पेट्रोल पंप आहे का नाही, तिथपासून तर जीवन मंगल कार्यालयापर्यंत दोन्ही बाजूने काढावं. बावीस पॉईंट पाच त्यावेळेस माप टाकलं होतं ना, मग दोन्ही बाजूने अतिक्रमण आहेच ना. मग ही लोक शासनाचीच लोक मोठमोठ्या लोकांना वाचवायचा प्रयत्न करतात आणि गरीबाला अं, हातोडा मारायचा प्रयत्न करतात. तर तुम्ही उठवा उठवा, किती वेळा अतिक्रमण काढायचे? आले का पळा, आले का पळा, कुठं जायचं आम्ही गरिबांनी? आमचा त्यांनी पूर्ण व्यवसाय ठप्प करून टाकलेला आहे. आमचा आहे तरी काय, वडापाव चहा पाणी, त्याच्यावर लाख रुपये कमवतो का आम्ही? आमचं एवढंच म्हणणं आहे, शासनाने आमचा सारासार विचार करून आम्हाला न्याय द्यावा.